नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौक परिसरात रहिवासी असलेले मोहित राजपूत यांच्या मारेकऱ्यांना अन कट रचणाऱ्याला पोलिसांनी अटक करावी अशी मागणी आज सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान मृत मोहित राजपूत यांच्या परिवारानं आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे. सुरत येथून आज सायंकाळी 7च्या सुमारास मृत मोहित राजपूत यांचा पार्थिव आणण्यात आलं. याप्रसंगी परिवारासह मित्रगण आणि हिंदुत्ववादी संघटना तसेच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मृत मोहित यांच्या वडिलांनी आपल्या दोघंही लहानग्या नातवांना न्याय द्यावा, त्यांची पितृछाया हरपली आहे, त्यांना आणि आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस कर्मचारी अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. नंदुरबार शहरात गावगुंडांचा बंदोबस्त करावा, मृत मोहित राजपूत यांच्या खुनाच्या मुख्य सूत्रधार पकडण्यात यावा, मृत मोहित राजपूत यांना न्याय मिळवून द्यावा या मागणीचं फलक गर्दीत झळकत होते. सायंकाळी मोहित राजपूत यांचे पार्थिव घरी आल्यानंतर आई वडिलांसह परिवारानं मोठा आक्रोश केला. मृत राजपूत यांच्या मारेकऱ्यांसह कट रचणाऱ्यालाही अटक करा ही प्रमुख मागणी परिवारानं आणि नागरिकांनी केली आहे.
पोलीस स्टेशनमध्ये जर तो दीपक दिघे जर सांगतोय माझे पोरं करणार नाही तर कोण करणार? तर आरोपी कसं काय नाही होत साहेब? मग त्याच्यावर मी कारवाई करा ना साहेब.
दादा, कोणी काही नाही अटक नाही झाली तर आम्ही मोर्चा काढू.
आणि आमचे सर्व पोलीस प्रशासन जसं आम्हाला मदत करते, सर्व मुलांचंही तुम्हाला प्रशासनाला सहकार्य देत आहे. फक्त
माझे नातू आहे, माझे दोघे मुलं चालले गेले.
आला
लहान पोरगा, नातू, माझी मुलगी.
दिल्या जात आहेत. यांच्या परिवाराला, म्हणजे मी यांचा जावई आहे म्हणून सांगतो, यांच्या परिवाराला आणि ही माझी पत्नी आहे, जर कधी कोणाला खर्चटलं जरी तरी याला हे बडवे जबाबदार राहतील आणि यांच्या मागचा जो कोणी सूत्रधार असेल तो जबाबदार असेल. जो यांना दीपक दिघेवर संशय आहे तो यांना खर्चटलं तर तो मुख्य आरोपी आहे आणि त्याला आरोपी धरला जाईल. या सगळ्यांनी ही नोंद करून घ्यायची आज रोजी. दुसरी गोष्ट, आणि जे आहे तो संशय यांचा खरा आहे. आपण सर पीसी घेऊन त्यांना पोलीस कस्टडीमध्ये त्यांना हवं तर थर्ड डिग्री घ्या, पण तुम्ही कबलावा त्याला, त्याच्यामध्ये नक्की त्यांना मारल्यानंतर त्यांच्या कानाखाली आणि त्यांना पट्टे वाजवल्यानंतर तो वधणारच आहे आणि खरा आरोपी तो सांगणारच आहे.
साहेब, त्यांच्यावर ऑलरेडी 302 मर्डरचे किती केसेस आहेत तुम्ही पोलीस रेकॉर्ड करा त्यांचा.
आणि उद्यापर्यंत सर जर काही तुम्ही निर्णय घेतला नाही, मुख्य आरोपी कोण आहे यांच्याकडून वधून घेतलं नाही आरोपींकडून, तर परवा आमच्या समाजाच्या वतीने आणि सर्व पाचोऱ्याच्या सर्व हिंदू बांधव आणि त्याचा मित्र परिवार आणि आमचे नातेवाईक मंडळी सगळ्यांच्या वतीने गुरुवारी मोर्चा निघणार म्हणजे निघणार आहे. आणि मोर्चाच नाही तर जमलं तर आम्ही तिथे ठिय्या आंदोलन सुद्धा करू. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ती जागा सोडणार नाही. हा.